आज 30 ऑगस्ट 2024 रोजी उरण तालुक्यातील खोपटे गावात श्री गोरख ठाकुर व मित्र परिवार आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय doctor Shri Mukesh Patil sir, principal of rate, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय doctor Shri Sharad Jadhav sir, HOD instrumentation department, विशेष अतिथी माननीय doctor Shri Shirish Kulkarni sir, senior professor instrumentation department यांची उपस्थिती होती व गावातील मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील इतर नागरिक व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व तसेच गावातील दोन मुलांना शिष्यवृत्ती देण्यात आली, त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच 10वी व 12वीच्या 90% पेक्षा गुण मिळालेल्या मुलांना कॅश प्राईज म्हणून ही देण्यात आली. तसेच शैक्षणिक आर्थिक मदत ही खोपटे गावातील सहा विद्यार्थ्यांना व पाले गावातील एका विद्यार्थिनीला देण्यात आली. तसेच माझ्या गावातील माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांची पाणी पिण्याची समस्या बरेच दिवसापासून होती, ती दूर करण्यासाठी मी माझ्या मार्फत शाळेतील विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी पाण्याचे जार व त्यासोबत त्याची मशीन गिफ्ट माझ्या स्वइच्छेने दिली आहे व हे जोपर्यंत माझी परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत ही मदत माझ्याकडून चालू राहील, असेही तिथे उपस्थित सर्वांना श्री गोरख ठाकुर यांनी सांगितले. कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार आणि सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. आपले गोरख ठाकुर आणि मित्र परिवार.
आता मी कोणाला दोष देत नाहीये, पण आपल्या शाळेमध्ये आता पिण्यासाठी आता माझे काही शेजारी विद्यार्थी आहेत जे आपल्या शाळेमध्ये येतात, हायस्कूलला म्हणा किंवा मराठी शाळेत, मोस्टली हायस्कूलला माझ्या शेजारचे काही विद्यार्थी येतात. तर शाळेमध्ये पिण्यासाठी पाणी नाही आहे. मी खूपदा विचारलं, इवन काही टीचरनाही विचारलं, तर माझ्या स्वखर्चाने माझा बिझनेस, आता मी स्वतः बिझनेस करतो, जवळजवळ 11 वर्ष झाली, देवाच्या कृपेने सगळं सुरळीत चालू आहे. तर माझा मी जोपर्यंत स्टेबल आहे, बऱ्यापैकी माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, तोपर्यंत आपल्या शाळेला एक शुद्ध आणि चांगलं कंपनीचं पाणी मी देणार आहे. आणि त्यासाठी हे जार आणि त्याच्यासोबत जे मशिनरी आहे ते मी त्यासाठी आणलेले आहेत. कारण विद्यार्थ्यांनी आज माझ्या धसाकुशी पाड्यातील विद्यार्थी जवळजवळ जायलाच 15 मिनिटं चालत लागतात, 15 ते 20 मिनिटं, आणि रोड क्रॉस करून त्यांना जावं लागतं. तर ते पाण्याची एक बाटली दिवसभर कशी बशी पुरवतात, त्यांना इथं पाणी प्यायसाठी नसतं. तर मी सरांना त्या दिवशी फोन केला की म्हटलं, माझ्या गावातील मुलांना जर पाणी प्यायला नसेल शाळेमध्ये तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. तर त्यासाठी मी स्वतः माझ्या स्वखर्चातून आठवड्याला, मॅडम तुम्हालाही सांगतो, आठवड्याला जवळपास 15 ते 16 जार, म्हणजे दिवसाला एक 3 जार माझ्याकडून असतील, म्हणजे आठवड्याला एक 15 ते 18 जार मी आपल्याला देणार आहे. म्हणजे महिन्याचे एक जवळपास 15 चौक 60, एक 60 ते 65 जार तुम्हाला होतील. तर असं तुम्हाला आज विद्यार्थ्यांना पाणी पिण्या हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे आणलेले आहेत. आज तुम्हाला जे मी मगाशी चेतन पटेल यांनी सांगितलं होतं की गोरख ठाकूर तुम्हाला एक शाळेला गिफ्ट देणार आहे, तर हे ते माझ्याकडनं छोटंसं गिफ्ट असेल शाळेसाठी, जे कायमस्वरूपी असेल जोपर्यंत माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत. जर मी उद्या कधी बिकट परिस्थिती असलं तर नाही देऊ शकत, पण चांगली आहे तोपर्यंत नक्की देण्याचा प्रयत्न करीन. आणि माझ्यासाठी, आणि आताच इथं सांगतो, ही कुठलंही राजकारण नाही याच्यामध्ये, नाही तर गावामध्ये खूप लोक राजकारण करणारे आहेत, त्यांना सुद्धा हे सांगू शकतो की हे राजकारण नाही आहे, माझ्याकडून सामाजिक कार्य आहे आणि हे माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने स्वभावनेतून दिलेलं आहे. हे मुलांना कुठेतरी त्याची पाणी त्यांना प्यायला नाही आहे, कारण पाणी हे अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ज्यामुळे तुमच्या पाणी न पिल्याने किडनीला इफेक्ट होऊ शकतो, तुमच्या शरीराला इतर गोष्टींना इफेक्ट होऊ शकतो. ते होऊ नये हे माझ्या गावातील विद्यार्थ्यांचा विचार करून मी ही गोष्ट दिलेली आहे. एवढे बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जायची गरज नाही, सर स्वतः तुम्हाला आता मार्गदर्शन त्या बाबतीत करतील. आणि मला इथे आलेले जे काही आता आपले 9वी 10वीचे सुद्धा स्टुडंट्स आहेत त्यांनाही सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं फोकस एक चांगल्या मार्ग याच्यावरती ठेवा की आपल्याला काहीतरी बनायचं आहे, काहीतरी चांगलं घडायचं आहे. तुम्हाला कुठे फायनान्शियली मदत लागली, कुठे तुम्हाला काही जर अडचणी आल्या तर मला येऊन स्वतः भेटा की कुठे ऍडमिशन घ्यायचं आहे, काय करायचं आहे फ्युचरमध्ये. आपण नक्कीच मार्गदर्शन करू, नक्कीच तुम्हाला कोऑपरेट करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि सर्व जे तुम्ही उपस्थित असलेले विद्यार्थी यांच्या मनपूर्वक आभार. धन्यवाद.